नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत फक्त एक कैरी वापरून अप्रतिम चवीची ही रेसिपी. शंभर टक्के गॅरंटी आहे तुम्ही या पद्धतीने कैरीची रेसिपी कधीच केली नसेल आणि तुम्हाला विश्वासही बसणार नाही इतकी चविष्ट रेसिपी होऊ शकते. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक कैरी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. यानंतर ही कैरी आपण बारीक या पद्धतीने चिरून घेणार आहोत. कैरीपासून नेहमीच पन्हे, कैरीची चटणी, कैरीचे लोणचेच का बनवायचे, तर रखरखत्या उन्हाळ्यामध्ये कैरीचा हा नवीन प्रकार नक्की ट्राय करून पहा. आता इथे मी या पद्धतीने ही कैरी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. ही चिरून घेतलेली कैरी आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ही वाटी एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मिरची, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडेसे बारीक करून घेतलेले आले आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता आपण हे एका साईडला ठेवून दिलेलं आहे. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी फ्रेश दही घ्यायचं आहे. आता इथे आपण ज्या वाटीने दही घेतलेलं आहे त्याच वाटीने अडीच वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि याचे ताक इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे पाच ते दहा मिनिटांनंतर मस्त असं छान ताक तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेले जे ताक आहे ते आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. एक अर्धा तासांसाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण आणि आले मिक्सरला बारीक करून घेतले होते त्याच भांड्यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेली कैरी आपण यामध्ये घातलेली आहे आणि एक अर्धी वाटी ताक घालून इथे आपण हे मिक्सरला बारीक असे करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे.
आता यानंतर आपण जे फ्रीजमध्ये ताक ठेवले होते ते ताक थंडगार असे झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आपण कैरीची पेस्ट केलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर इथे आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला यामध्ये तडका द्यायचा आहे. इथे मी तडका पॅनमध्ये एक दोन चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि लसूण, मिरची आणि आल्याची पेस्ट आपण जी तयार करून घेतलेली होती ती पेस्ट आपल्याला या तेलामध्ये एक एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले परतून घ्यायचं आहे. आता परतून घेतल्यानंतर आपण हा तडका यावरती घालून घेतलेला आहे. पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे एका बाउलमध्ये काढून हे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण हे पिण्यासाठी घेऊ शकता. तर मस्त असा हा कैरीचा नवीन प्रकार तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.